नमस्कार मी रामचंद्र शेवाळे डांगे बोरगाव तालुका सांगली मी माझ्या ता शेतात शेणखताला पर्याय म्हणून आदरणीय मार्गदर्शक आमचे संतुधन रामाने यांच्या मार्गदर्शनानुसार हिरवळीचं पीक घेतलेलं आहे आणि गेले आता दोन वर्ष झालं मी आडसाल ऊस गेल्यानंतर खोरवा पीक न ठेवता त्यामध्ये हिरवळीचं पीक ताट घेऊन नंतर ऊसाचं पीक घेतोय यंदा मी आता हा ताग केला आहे त्याला साधारण बा पन्नास बावन्न दिवस झालेले आहेत आणि ह्या तागासाठी मी सुरुवातीला बियाणं टाकल्यानंतर एक महिन्यानंतर दुसऱ्या पाण्याच्या वेळी एक पुरतं युरिया आणि ऊस संजीवनीच्या तीन नंबर किटची फवारणी साधारण एक एकरची फवारणी मी दोन एकर क्षेत्रावरती दो अशी तागासाठी म्हणून घेतलेली आहे आणि त्यामुळं ताग माझा आता साधारणपणे पाच फुटाच्या वर आता उंच झालेला आहे आणि ह्याचबरोबर पलीकडं माझा ऊस आहे तो पण आपण बघू शकता की त्या वर्षी गेल्याच वर्षी मी त्या तागाचं पीठ घेऊन ही केलं होतं गाडला होता आणि आत्ता तो ऊससुद्धा माझा बारा तेरा कांडी ऊ साधारणपणे जून जुलै जुलै पंचवीसच्या दरम्यान ती लागण आहे आणि आंतर मी गुंतमूक केल्यामुळं थोडीशी वाढ कमी आहे पण आत्तासुद्धा तो ऊस दहा ते बारा कांद्यापर्यंत आणि समाधानकारक तिची वाढ आहे साधारण पन्नास बावन्न दिवसानंतर तागाची ही उंची आल्यानंतर आज आम्ही ट्रॅक्टर मशीनद्वारे रोटावेटर मारून हे जे बारीक तुकडे करून घ्यायला लागले आणि चार ते पाच दिवसानंतर ही जी आम्ही नांगरट करणार आहे आणि आज आता साधारणपणे हाऊ प्लॉट माझा तीन ते साडेतीन एकर प्लॉट आहे आणि तागाचं बियाणे मी शंभर किलो वापरलेलं आहे दोन पाणी एक एकरी एक युरियाचं पोतं आणि दादांची ऊस संजीवनीची दोन एकरासाठी ती, तीन नंबरची फवारणी म्हणजे दोन एकरासाठी तीन नंबरची एक फवारणी असं दोन फवारणी मी चार एकरसाठी वापरलेली आहेत बियाण चार एकराचं मिळून शंभर किलो एकरी पंचवीस किलो पंचवीस किलो एकरी बियाणं बघून आम्हाला भेवातलं ते नाही एक जास्त झालं